कन्नड तालुक्यातील नादरपूर फाट्यावरील सोमीनाथ सांडू निकम यांच्या घरामध्ये चोरी करणारा चोर आकाश छगन काळे, राहणार अंतापूर, तालुका गंगापूर याला चोरी करताना नागरिकांनी पकडून ठेवले, अशी माहिती पोलीस पाटील यांनी पिशोर पोलिसांना दिली आहे. त्याला लोक मारहाण करत आहेत असं कळवल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. आकाश काळे याला लोकांनी पकडून ठेवलं होतं, परंतु त्याच्यासोबत असलेले अजून दोन साथीदार दुचाकी घेऊन पसार झाले. सोमनाथ सांडू निकम यांच्या घरामध्ये ज्या ठिकाणी चोरी झाली त्या ठिकाणी पाहणी केली असता निकम यांच्या पाठीमागील दरवाजाची आतील कडी कोयंडा तोडलेला होता. घरातील लोखंडी कपाटामधील लॉकरमध्ये असलेले 20,000 रुपये रोख व 35,000 रुपये किमतीचे 7 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दोन झुब्बे चोरीला गेल्याचं निदर्शनास आले. नागरिकांनी चोरट्याला जबर मारहाण केलेली दिसली, त्यामुळे त्याला पिशोर येथील रुग्णालयात प्राथमिक उपचार करून ठाण्यात नेले व पोलिसी खाक्यात दाखवल्यावर आकाश काळे व बॉबी संतोष काळे, गोंद्या काळे अशा तिघांनी चोरी केल्याचे सांगितले. मात्र बॉबी व गुंड्या काळे दुचाकी क्रमांक MH 17 BQ 1756 यावरून पळून गेले. पळून गेलेल्या दोन्हीही आरोपीचा तांत्रिक पुराव्यानुसार पिशोर, सिल्लोड ग्रामीण, वडा बाजार व फुलंब्री पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तात्काळ शोध घेतला, पण फरार आरोपी यांचा शोध लागला नाही. पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा नियंत्रण कक्ष छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्यामार्फत जिल्ह्यातील सर्वत्र नाकाबंदी लावण्याबाबत सूचित केले. सोमनाथ निकम यांच्या फिर्यादीवरून पिशोर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून फरार आरोपींना लवकरच ताब्यात घेतली जाईल, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमोडे यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, Shivshahi News, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.